नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज माझ्यासोबत आहेत मुनीर बाचोटीकर, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे. आपण आज सर्रासपणे मोठ्या प्रमाणात कीटकनाशकांचा वापर शेतीमध्ये आपण करतोय. आपण किती नैसर्गिक शेतीबाबत जरी बोलत असू, परंतु आज आपल्या गरजा अनेक आहेत, उत्पादन आपल्याला पाहिजे. वाढत्या लोकसंख्येची गरज भागवण्यासाठी कदाचित आपण आपल्या शेतामध्ये कीटकनाशकांचा वापर पण करतोय. परंतु हा कीटकनाशकाचा वापर करत असताना त्याचे जे साईड इफेक्ट आहेत त्याबद्दल मात्र आपण फारसे अवेअर नाही आहोत. म्हणजे मोठ्या प्रमाणात आरोग्याचे धोके निर्माण होत आहे. बरं, हे खाणाऱ्यालाच नाही, म्हणजे ज्याला आपण पिकवतोय आणि ज्याला खाऊ घालतो त्यालाच नाही, तर स्वतः शेतकऱ्यासाठी सुद्धा ते हानिकारक आहे. म्हणजे आपण अनेक यवतमाळ जिल्ह्यामध्ये जसं आपण मगा सांगितलं की वेगवेगळ्या काही ट्रॅजेडी तिथं घडल्या, म्हणजे जो फवारणार आहे त्यालाच कीटकनाशकाच्या विषबाधा झाल्या, किंवा हे कधी कधी लवकर लक्षात येत नाही, हे बॉडीमध्ये हळूहळू सॅच्युरेट होतात आणि त्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या स्वतःच्या शरीरावर, आपल्या पिकावर, आपल्या आजूबाजूला इकोसिस्टीमवर मोठे सुद्धा परिणाम होतात. तर आपण या कीटकनाशकाबाबत वेगवेगळ्या अँगलनं आज मुनीर सरांकडून आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे कृषी सेवा केंद्रातून कीटकनाशकं खरेदी करताना काय काळजी घ्यायची आहे, सोबत फवारणी करताना काय काळजी घ्यायची आहे, त्याचप्रमाणे विष बाधा झाली तर काय काळजी घ्यायची आहे, किंवा कीटकनाशकाची क्वालिटी कशी राहते, फॅक्टरीमध्ये काय केलं जातं किंवा कशी तपासल्या जातात, किंवा कुठं तक्रार करावी लागेल आणि तक्रार केली तर त्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला सांभाळून ठेवणं आवश्यक आहे, या दृष्टीने सुद्धा आपण मुनीर सरांकडून माहिती घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
ही जी कीटकनाशकं आहेत, शेतकरी जेव्हा बाजारामध्ये जातो तर खूप मोठ्या प्रकारे असं एखादं मॉल असल्यासारखं वाटतं आणि खूप मोठ्या प्रमाणात कीटकनाशकं तिथं राहतात. तर ती कीटकनाशकं निवडताना काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा योग्य कीटकनाशक आपण कसं निवडायचं आहे?
वस्तुस्थिती जर बघितली तर कीटकनाशक विकत घेताना एखाद्या गावातला शेतकरी जेव्हा कृषी सेवा केंद्रावर जातो तर कृषी सेवा केंद्रावर गेल्यानंतर तो तिथला जो टेक्निशियन आहे किंवा कृषी सेवकाचा जो मालक, कृषी सेवक केंद्राचा जो मालक आहे, त्या मालकाशी फक्त त्याच्या शेतावर कोणतं पीक आहे, त्या पिकाची स्टेज काय आहे आणि पिकावर सध्या कीटक यांचा कीड आणि रोगांचा काय परिणाम झालेला आहे किंवा कोणत्या अवस्थेत कीड आणि रोग आहे तो सांगत असतो. आणि काही काही शेतकरी एखादी कीड रोग झालेली फांदी किंवा फ्लावर्स इन्फेक्शन झालेलं, एखादी इन्फेक्शन झालेलं बोंड कॉटन पिकामध्ये किंवा असे वेगवेगळे जे सिमटम्स त्यांना वाटतात त्यांच्या शेतात पडलेले आहेत कीड आणि रोग संदर्भात, तर ते त्याचा पार्ट घेऊन जातात.
पार्ट घेऊन जातात. बरोबर.
आणि मग तिथं घेऊन गेल्यानंतर मग कृषी सेवा केंद्रावर जो व्यक्ती अनुभवी असतो किंवा मी तर म्हणेन बहुतांश कृषी सेवा केंद्रावर BSc agri किंवा डिप्लोमा ॲग्रीची एक्सपर्ट्स आहेत. मग ते त्यांना कीटकनाशके सजेस्ट करतात आणि सजेस्ट केल्यानंतर ते शेतकरी घेऊन जातात आणि त्यांनी जे तोंडी सूचना दिलेल्या आहेत कृषी सेवा केंद्राने, त्या तोंडी कृषी सूचनांचंच फॉलो करतात.
बरोबर.
आता मुख्यतः आम्ही प्रत्येक डिव्हिजनमध्ये कृषी सेवा केंद्राचे जे ओनर्स आहेत त्या ओनर्सना आम्ही आमच्या रिजनल ट्रेनिंग सेंटर वानामती अंडर जे रजिस्टर आहेत, तर रामेती, प्रत्येक डिव्हिजनच्या ज्या रामेती आहेत त्या रामेतीमध्ये त्यांना प्रशिक्षण दिलेलेच आहेत.
येस. रामेती असेल.
पण सगळेच प्रशिक्षित आहेत असे नाही आहेत आणि तेच त्या दुकानावर बसून व्यवसाय करतील असं पण नाही आहे.
बरोबर.
कारण बहुतांश कृषी सेवा केंद्र यांचे शेती पण असतात, असतं असतो आणि दुकानात त्यांचे मिसेस असतात, त्यांची मुलं असतात, त्यांच्या सुना असतात.
बरोबर. म्हणजे लायसन काढताना एक वेगळा राहू शकतोय आणि दुकानावर परत दुसरा व्यक्ती ठेवला जातोय. बरोबर.
तर मग त्यामुळं ते थोडा तिथं इश्यू येऊ शकतो. पण एक जबाबदार शेतकरी किंवा एक जबाबदार फार्मिंग बिझनेस करणारा शेतकरी पहिल्यांदा त्यांनी विकत घेतानाच, कीटकनाशक विकत घेताना खात्रीपूर्वक आणि एकदम ब्रँडेड कंपनीचं कीटकनाशक विकत घेतलं पाहिजे. आता कीटकनाशक विकत घेताना जेव्हा आपण रजिस्टर्ड CIBRC उत्पादने जी असतात ती त्याच्यावर असा त्यांचं जे कीटकनाशकाची जी बॉटल असते त्या बॉटलवर स्टिकर असतं आणि त्या स्टिकरवर सगळ्या बाबी नमूद केलेल्या असतात.
बर.
ते कीटकनाशकाला CIBRCचा नंबर असतो दिलेला, त्याच्यानंतर त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट असते, उत्पादन कधी झालेलं आहे त्याचा दिनांक असतो, मग ते किती दिवसापर्यंत वापरायचे ते कीटकनाशक, एक्सपायरी डेट त्याच्यात नमूद असते, त्याचं वेट किती आहे त्या बॉटलचं.
बरोबर.
मग ते वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनचे पॅकेजेस असतात, काही 100 ग्रामच्या पाऊसपासून ते 1 लिटरपर्यंतचे वेगवेगळे पॅकेजेस असतात फॉर्म्युलेशनचे प्रत्येक विषयाचे.
बर. म्हणजे हे जे लेबल आहे मार्केटमधल्या काही कीटकनाशकावर नसतं का मग?
विदाऊट लेबलचं कीटकनाशक विकणं हे कायद्यानुसार गुन्हा आहे.
गुन्हा आहे.
आणि विकू पण मार्केटला पण तसे नसतात बहुतांश, म्हणजे 99% तसे नसतातच.
बरोबर आहे.
आणि प्रत्येक जे लिफलेट कशी असावी किंवा ते स्टिकर कसं असावं त्याबद्दल फॉर्मॅट आहे. प्रत्येक कीटकनाशक हे 1968चा जो इन्सेक्टिसाइड ॲक्ट आहे आणि त्यावर त्यांना मार्गदर्शक 1971च्या सूचना, रूल्स आहेत, रूल्स त्याच्यानुसारच सगळे कीटकनाशकाचे लेबल्स तयार होत असतात.
बरोबर. बरोबर.
हे प्रथमतः त्या लेबलचा चांगला जर अभ्यास झाला, दुकान आपला कृषी सेवा केंद्र प्लस शेतकरी या दोघांचा, तर बहुतांश नंतरचे जे पोस्ट हार्वेस्ट किंवा आपण पोस्ट स्प्रे नंतर जे प्रॉब्लेम उद्भवतात किंवा काही केसेस जशा घडतात, माझं पीक जळून गेलं किंवा या कीटकनाशकाचा इफेक्ट झालेला नाहीये किंवा मग हे मी मारलं एका गोष्टीसाठी आणि दुसरी गोष्ट हे झाली, उद्भवली, अशा बऱ्याच हे होत असतात.
बरोबर. बरं. बरं.
तर त्याच्यासाठी फक्त लेबल क्लेमचा जर चांगला अभ्यास शेतकऱ्यांना आणि कृषी सेवा केंद्र यांना दोघांना जर झाला KSK, तर बऱ्याचशा ज्या फ्युचर ज्या हे आहेत त्या त्या उद्भवत नाहीयेत.
राईट. तक्रारी आहेत. राईट. म्हणजे कीटकनाशक जेव्हा दुकानामध्ये आपण खरेदी करायला जातोय कृषी केंद्रामध्ये, तर लेबल क्लेम बघणं आवश्यक आहे.
फार आहे. आणि लेबल क्लेम मधला
आणि लेबल क्लेम मध्ये जर ते शिफारशीत नसेल त्या पिकावर, तर मात्र तुमचं पीक जरी जळालं तरी त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही.
नुकसान नाहीये. आता तो तर एक वेगळाच पार्ट आहे, त्याच्यामध्ये आणखी दोन पार्ट आहेत. त्या लेबल क्लेमचा जर चांगला अभ्यास केला तर कृषी सेवा केंद्र ओनर जे आहेत त्यांनी आपल्या बेल्टमध्ये ज्या पिकांसाठी एखादं औषध शिफारस केलेलं आहे तेच औषध त्यांच्या दुकानात ठेवणं अपेक्षित आहे.
हा. बरोबर. बरोबर.
बहुतांश वेळा असं होतं की कांदा पिकासाठी एखादी औषध किंवा कीटकनाशक शिफारस केलेलं आहे आणि जो कृषी सेवा केंद्राचा जो बेल्ट आहे तो कांदा बेल्ट नाहीच आहे, तिथं कांदा शेतकरी लावतच नाहीयेत, तर त्यांनी ते ठेवणं अपेक्षितच नाहीये.
राईट. बरोबर.
समजा त्या कीटकनाशकावर लेबल क्लेमवरती कांदा सोडून आणखी काही 7-8 दुसरी पिकं नमूद आहेत तर ते ठेवू शकतात आणि त्या कांदा सोडून दुसऱ्या पिकांना सुद्धा ते विकू शकतात, त्यात काही असा हे नाहीये.
बरोबर. राईट. राईट. म्हणजे एक आता तुम्ही सांगितले कीटकनाशक खरेदी करताना काय काळजी घ्यायची, म्हणजे बाकी गोष्टी जरी नाही समजल्या मोठमोठ्या ऐकतचे, तर लेबल क्लेम बघणं महत्वाचं आहे की मी जे कीटकनाशक घेतोय.
लेबल क्लेम बघून लेबल क्लेम, आता समजा ती बॉटल नेली तुम्ही, स्प्रे केला फेकून दिली, चालणार नाहीये.
हा. हा. बर.
बॉटल नेल्यानंतर स्प्रे केला, स्प्रे केल्यानंतर त्या स्प्रेपासनं तुम्हाला जर काही हे झाला, म्हणजे तुमच्या मला एक स्पेसिफिक इफेक्ट तुमच्या क्रॉपवर आलेला नाही, तुमचं काय पेस्ट अँड डिसिजेस कंट्रोलच नाही झाले किंवा काय जळून गेलं किंवा काय आणखी बऱ्याचशा प्रॉब्लेम शेतात निर्माण झाले, तर ते तसंच डब्बं किंवा त्याची लिफलेट, त्याची जे माहिती पुस्तिका सगळं सांभाळून ठेवायला पाहिजे.
बर. बर. येस. बर.
आणि त्याच्यानंतर जे जिल्हा तालुकास्तरीय तक्रार निवारण समिती, जिल्हास्तरीय तक्रार निवारण समिती असतात, ज्यावेळेस ते तुमच्याकडं जर त्याचं जर काही जळून गेलं किंवा अशा बऱ्याचशा तक्रारी येतात ना, त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा फील्डवर गेल्यानंतर आमचे कृषी अधिकारी खरेदीची पावती, त्याच्यानंतर ते खरेदी केलेलं कंटेनर आणि त्याच्यासोबत असलेली सूचना.
बरोबर.
प्रत्येक पॅकेटमध्ये जेव्हा आपण खरेदी करतो त्याच्यासोबत वरनं स्टिकर पण असतं आणि मध्ये लिफलेट पण असते, वापरायच्या सूचना दिलेल्या असतात त्याच्यामध्ये.
हा. बरोबर.
विषबाधा झाली तर काय अँटीडोट घ्यावा ते पण दिलेलं असतं.
बरं.
मग त्याचं पर्सेंटेज दिलेलं असतं, प्रमाण किती ठेवायचं, एकरी किती वापरायचं, एका पंपाला किती टाकायचं, ते सगळं दिलेलं असतं त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि मग याच्या हे कोणत्या पिकासाठी शिफारस केलेली आहे हे पण दिलेलं असतं, याचा इफेक्ट कशासाठी आहे, किती दिवसात कंट्रोल होऊ शकतं आणि हे पण दिलेलं असतं.
हे पण आहे.
स्प्रे किती ठेवायचे, स्प्रेमध्ये इंटरव्हल किती ठेवायचं हे पण त्याच्यात दिलेलं असतं.
बरोबर.
तर हे इत्यंभूत माहिती त्या लिफलेटमध्ये आणि त्या बॉटलच्या स्टिकरमध्ये दिलेली असते. आणि असं लिंग्विस्टिक हे पण मेंटेन केलेलं असतं. कर्नाटकमधलं एखादी असेल तर ते त्यांच्या लँग्वेजमध्ये दिलेलं असतं, तेलुगू लँग्वेजमध्ये पण असतं.
म्हणजे येस. बरोबर.
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मटेरियल येतं त्याच्यामध्ये हिंदी, मराठी, इंग्लिश सगळ्या लँग्वेजेसमध्ये असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा ते रेडीबल आहे.
म्हणजे जर शेतामध्ये त्या कीटकनाशकाचा योग्य परिणाम नाही झाला किंवा वाईट परिणाम झाला पिकावर आणि जेव्हा कंप्लेंट करतोय तर ह्या गोष्टी मेंटेन पण करणं आहे.
मेंटेन
म्हणजे अन्यथा आपण फवारणी करतोय आणि ते सगळं फेकून देतोय, नंतर लक्षात येतं की त्या फवारणीचा हे झाला आणि मात्र जेव्हा कंप्लेंट करायला जातो आपण तर त्याचं फारसे ते सिद्ध होत नाही.
हो.
म्हणजे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे.
आणि इन्सेक्टिसाइड ऍक्ट नुसार प्रत्येक कृषी सेवा केंद्र ओनर्स आहेत त्यांनी रिक्वायर्ड फॉर्मॅटमध्ये शेतकऱ्यांना बिल द्यायची आहे.
बर.
घेणाऱ्याची स्वाक्षरी आहे, देणाऱ्याची स्वाक्षरी आहे त्याच्यामध्ये.
बर. हा.
मग त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्याला त्यांचं नाव शेतकऱ्यांचं, त्याच्यानंतर त्याला किती औषध दिलं, औषधाचं ट्रेड नेम काय आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बॅच नंबर नमूद करावा लागतो, क्वांटिटी किती दिली नमूद करावा लागतो, त्याच्यामध्ये किती प्राइस शेतकऱ्यांना आकारली, किंमत किती घेतली ते पण नमूद करावं लागतं.
बर. बर. हा. बर. बरोबर. राईट.
म्हणजे इत्यंभूत माहिती त्या बिलमध्ये येते.
बरं.
विदाऊट बिल हे कोणत्याही शेतकऱ्यांना खरेदी केलेलं नाही पाहिजे, विदाऊट बिल.
बरोबर आहे. आता हे लक्षात आलं, दोन मुद्दे आपण सांगितले. तिसरा मुद्दा असा आहे की जेव्हा कीटकनाशक फवारणी करतायत आणि त्यावेळेस नकळतपणे पाठीवर पडतंय, या वेगवेगळ्या कारणांना शरीरामध्ये जात आहे आणि काही विषबाधा सुद्धा होतात, म्हणजे भविष्यात नको ते हानी त्या शेतकऱ्याला तिथे होते. तर या दृष्टीने काय काळजी घ्यायला पाहिजे?
वस्तुस्थिती जर बघितली तर यवतमाळ दुर्घटनापासनं हे थोडं पेस्टिसाइड कीटकनाशके फवारताना काय काळजी घ्यायला पाहिजे हा मुद्दा थोडा ऐरणीवर आलेला होता.
बरोबर.
त्यावेळेस तो बर्निंग टॉपिक होता. पण जर आपण बघितलं तर विशेष म्हणजे आपल्याकडं मुळातच क्षेत्र जास्तीत जास्त नसतं, कमी क्षेत्र असतं, 1 एकर, 2 एकर, 5 हेक्टरच्या आतच. पण त्यावेळेस आपण आपल्याकडं जनरली ओनर हे जे लँड होल्डिंग ज्यांची कमी आहे ते स्वतः फवारणी करतात, पण जिथं लँड होल्डिंग जास्त आहे तिथं ते लेबर लावतात, बाहेरून लेबर आणलेले लावतात.
बर.
मग ते लेबरने फवारणी करताना औषध कोणतं पण असो, फवारणी करताना अंशापोटी फवारणी नाही केली पाहिजे, एकदम पोटभर नाश्ता घेतला पाहिजे फवारणी करताना. त्यानंतर फवारणी करतानाचा तो एक ड्रेस आहे, तो कोणता पण ड्रेस असो, जनरली आपण लॅबमध्ये वगैरे काम करताना ॲप्रॉन वगैरे वापरतो, पण शेतकरी बांधव काय ॲप्रॉन वगैरे वापरत नाहीयेत.
नाही.
पण एक त्याच्यासोबतच एक सेफ्टी किट असते.
बरोबर.
तर सेफ्टी किट बऱ्याच कंपन्यांनी वाटप केलेलं आहे, पण घरी पण शेतकरी सेफ्टी किट तयार करू शकतात.
राईट.
त्याच्यामध्ये काही नाहीये, पूर्ण बाह्य असलेला शर्ट, पूर्ण पॅन्ट, त्याच्यानंतर ग्लोव्स, एक 25-30 रुपयाला ग्लोव्ज मिळतात, ते ग्लोव्स.
ग्लोव्स, शर्ट घालाय. बरोबर. राईट. राईट.
त्याच्यानंतर एक सेफ्टी गॉगल्स,
बरोबर.
एक 50 ते 100 रुपयाला सेफ्टी गॉगल्स मिळतो, पूर्ण पॅक असला पाहिजे.
राईट. पूर्ण पॅक असला पाहिजे.
त्याच्यानंतर एक थोडा मास्क, चांगल्या क्वालिटीचा मास्क, ज्याच्यामुळं आपल्याला स्प्रे करताना जे हे येतात तर ते थोडे होणार नाहीत.
होणार.
आणि डोक्यावर सुद्धा एखादी हुड किंवा चांगली टोपी जे पूर्ण डोकं कव्हर करू शकते, असं जर हे करू परिधान करून जर फवारणी केली तर बऱ्यापैकी आपल्याला त्याचा चांगला फवारणीमुळे जे दुष्परिणाम होणार आहेत ते दुष्परिणामापासून बऱ्यापैकी 90% आपल्याला त्याचा संरक्षण मिळू शकते त्यापासून.
बरोबर. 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 राईट. नक्की.
आणि गमबूट पण घातले तर आणखी बेटर.
आता आपण ह्या 2-4 गोष्टी सांगितल्या. आपला लॅबचा पण अनुभव खूप मोठा आहे. म्हणजे आपण कीटकनाशकांच्या तपासण्या करताय, जे मार्केटमध्ये वेगवेगळे कीटकनाशक येतात ते खरोखर तेच कीटकनाशक त्यामध्ये आहे का नाही, तर हे तुम्ही जवळपास 10 वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे या सगळ्या गोष्टी तपासण्याचा, तर ती काय प्रक्रिया राहते म्हणजे शेतकऱ्यांच्या माहितीस्तव म्हणून?
हां हां हां. आता बहुतांश कीटकनाशके हे खताच्या तुलनेने कीटकनाशकामध्ये बऱ्यापैकी चांगले सॅम्पल असतात कीटकनाशकाचे. म्हणजे मी तर म्हणेन 99% कीटकनाशक हे जो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट कीटकनाशकाच्या बॉटलवर नमूद आहे तेवढाच ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट निघतो.
हा. बर.
आणि टॉलरन्स लेवल पण दिलेली आहे इन्सेक्टिसाइड ॲक्ट 1968 नुसार. समजा आता क्लोरोपायरिफॉस 20%चा आहे तर त्याला कायद्यानेच 19 मिनिमम लेवलला 19% आणि मॅक्झिमम लेवलला 21% पर्यंत त्याच्यात 20 असू शकतं.
बर. बर. बर.
म्हणजे 20 अलाउड केलेले कायद्यानुसारच. तर असं कोणी हे असं विशेष काही असं वाटत नाही कीटकनाशकामध्ये.
पण मार्केटमध्ये असं दिसते की एका कंपनीचे एक कीटकनाशक आहे, सेम कंटेंट आहे, त्याची किंमत जास्त आहे, सेम कंटेंट आहे आणि दुसऱ्या कंपनीची किंमत कमी आहे.
अच्छा, हां,
तर मग शेतकऱ्यांनी कोणतं खरेदी करावं?
अच्छा.
आपण सांगतो की सगळ्यामध्ये सारखंच कंटेंट राहतं जर लॅबला तपासण्याला.
आता तसं कोणतं खरेदी करावं हे जर सांगितलं तर ते थोडं ह्याचं होईल, म्हणजे कोणाची बाजू घेतो असं होईल. पण नॉर्मली जे खताच्या तुलनेमध्ये जर कीटकनाशकाची जी तुलना केली, कीटकनाशकाचं जे फेल पर्सेंटेज जर तपासलं तर नॉर्मली कीटकनाशकं असे फेल होत नाहीयेत. जे ब्रँडेड कंपन्या असतात जे आहेत, एक बऱ्याचशा कंपन्या ह्या ब्रँडेडच आहे.
बरं.
कारण हे कीटकनाशकाची जी निर्मितीची प्रक्रिया आहे ती फार अशी हे आहे, म्हणजे कॉम्प्लेक्स आहे.
बरोबर.
आणि हे कीटकनाशक हे विष आहे हो, विष आहे. त्याच्यामुळं विष कोणी मात्रा थोडी बहुत इकडं तिकडं असू शकते, पण एकदमच असं मिस काय बोलता येईल त्याला, अगदी 50%चं औषध आहे ते 30%चं 20%चं असं कोणी नाही करणार.
हा. बर.
एक 19-20चा फरक होऊ शकतो. आता पण 50% जर तुम्ही समजा प्रोफेनोफॉस 50% आहे, त्याला 48.50ची टॉलरन्स लेवल आहे.
बरोबर.
तर काही त्याच्यामध्ये वेगवेगळे फॉर्म्युलेशन करताना ते विष प्रिझर्व राहावं त्याच्यामध्ये म्हणून वेगवेगळे त्याच्यात ॲडज्युव्हंट्स असतात.
राईट. राईट. म्हणजे असं म्हणताय आपण की जेव्हा कीटकनाशक प्रोसेस होत आहेत, मॅन्युफॅक्चरिंग होत आहेत, तर त्याही लेवलला, कंपनी लेवलला आणि ॲज अ गव्हर्नमेंट सुपरविजन करतंय त्या लेवलला सुद्धा विशेष काळजी घेतल्या जाते आणि त्यामध्ये फारशी तफावत येत नाही आणि त्यामुळे कीटकनाशक बहुतांश जे कंटेंट दिलेलं आहे तर ते त्यामध्ये राहतं, कमी जास्त होत नाही.
काळजी घ्यायला घातली जाते, तफावत आढळत नाही. हा, राहतच.
फार क्वचित ठिकाणी तुम्ही सांगताय.
हा हा, क्वचित
म्हणजे आपल्याला जर मार्केटमधून कीटकनाशक खरेदी करायचे तर एकतर ब्रँडेड बघायचं आपल्याला आणि ब्रँडेड सोबतही किमती सुद्धा आपल्याला बघायच्या आहे, म्हणजे जेणेकरून आपला फायदा पण होणार आहे.
बघायचे आहेत. काय फक्त फवारणी करताना पंप लिकेज नसावा. जो आपण पंप करतो ना फवारणीसाठी, जो पंप स्प्रे पंप वापरतो आपण, तो लीक नसावा.
बरोबर.
लीक असला की ते इथं तिथं त्याचा ड्रॉप वगैरे हे होतात आणि ते नकळत ते हाताला लाग, अंगाला लाग आणि मग ते फूड चेन मध्ये येतात.
बरोबर.
त्याच्यानंतर आपलं फवारणीचं काम झाल्यानंतर जे बाकीचे जे नोझल्स किंवा त्याचे कंटेनर्स वगैरे आपण ते नॉर्मली कुठेतरी जिथं आपला टॅप वॉटर आहे, ओपन टॅप वॉटर किंवा विहिरीच्या बाजूला किंवा एखाद्या झऱ्यामध्ये किंवा एक शेताच्या एखाद्या जिथं पाण्याचा फ्लो चालू आहे तिथं आपण ते वॉश करून टाकतो.
बरोबर. बरोबर.
पण तसं न करता एखाद्या सेपरेट जमिनीमध्ये वॉश करून राहिलेले रिमेनंट सगळं त्या मातीमध्ये काढून वगैरे ठेवलं तर थोडं ह्याचं कॉन्टॅमिनेशन होणार नाही, सॉइलचं कॉन्टॅमिनेशन होणार नाही, मातीवर दुष्परिणाम होणार नाही.
बरोबर आहे. नाही, राईट. बरोबर.
त्याच्यानंतर जे आपले वॉटर सोर्सेस आहेत, पाण्याचं स्थळ जे आहे ती पाण्याचे सोर्स कॉन्टॅमिनेट होणार नाही आहेत. त्याच्यानंतर काही लोक ते जिथून एखाद्या वेळेस तुम्ही एखादे पंप एखाद्या ह्याच्यामध्ये वॉश केला, धुवून काढला आणि तेच जर पुढे जाऊन कुठेतरी एखाद्या वॉटर सोर्सला जर हे झाला, त्याचा हे गेला, प्रवाह जॉईन झाला त्या वॉटर सोर्सला आणि ते कन्झम्पशन मध्ये आपल्या आलं तर ते न कळत मानवी अन्न साखळीमध्ये ते कीटकनाशके प्रवेश करतात आणि ते मानवी अन्न साखळीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्याचे वेगवेगळ्या आपल्या अवयवावर दुष्परिणाम कालांतराने दिसू लागतात आणि मग कॅन्सर सारखे रोग, मोठ्या प्रमाणात आजार होतात.
बरोबर. राईट. बरोबर. हो, होतात. राईट. म्हणजे आज आपण पाहतोय कॅन्सर सारखे मोठ्या प्रमाणात आजार आहे किंवा
मग ते ह्याच्यामुळं शेतकऱ्यांनी ती काळजी घ्यायला हवी.
खूप खूप धन्यवाद. आपण खूप छान प्रकारे वेगवेगळे जे विषय होते त्यावर आपण माहिती दिली.
धन्यवाद.
Thank you.